बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सल्यूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
ठाणे जिल्ह्यातील शहापूर तहसीलदार कार्यालय येथे 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शहापूर पोलीस स्टेशनच्या वतीने बॅनरद्वारे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात आली. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील आपत्ती व्यवस्थापन ग्रुप व जीवरक्षक ग्रुप यांचा तहसीलदार कार्यालयाच्या वतीने सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासोळे, शहापूरचे आमदार दौलत दरोडा, माजी आमदार पांडुरंग बरोरा, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ढगे, मोठ्या संख्येने प्रशासकीय अधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, नागरिक व पत्रकार उपस्थित होते.